नाशिक रोड या ठिकाणी कोटमगाव कन्हैया नगरीत सुरू असलेल्या श्रीमद महावाक्य निवर्चन निरूपण सोहळ्यामध्ये भक्तिरसात भक्तगणांना आध्यात्मिक आनंदाचा अनुभूती दिली असून गेल्या वीस दिवसांपासून सुरू असलेल्या या धार्मिक सोहळ्याचं प्रमुख आकर्षण म्हणजे परमपूज्य कळमकर बाबा गाढे जळगाव जालना यांचं कीर्तन, ज्यामध्ये त्यांनी प्रपंच आणि ईश्वरभक्ती यांच्यातील योग्य संतुलनाचं महत्त्व पटवून दिलं. आपल्या ओघवत्या कीर्तनातून कळमकर बाबा यांनी समाज प्रबोधन करताना ईश्वरभक्ती आणि संसार यांचा परस्पर संबंध स्पष्ट केला आहे. त्यांनी सांगितलं की मनापासून ईश्वरभक्ती केली तर प्रपंचही व्यवस्थित होतो. जीवनात आपण फक्त सांसारिक जबाबदाऱ्या पार पाडण्यात व्यग्र राहून ईश्वराचा विसर टाकता कामा नये, कारण ईश्वराचा शोध न घेता जीवन संपवणं ही सर्वात मोठी हानी ठरू शकते. प्रपंच आणि ईश्वरभक्ती यांचा समतोल साधता आला पाहिजे. ईश्वर कोण आहे हे जाणून घेणं प्रत्येकाच्या आयुष्यात महत्त्वाचं आहे. फक्त प्रपंच न करण्यात गुंतून न राहता आध्यात्मिक उन्नतीसाठीही प्रयत्न करायला हवेत. भक्तीच्या मार्गावर स्थिर राहिल्यास प्रपंचही आनंदी होतो. हा भव्य सोहळा प्रकाश घुगे आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं आयोजित करण्यात आला असून तो संपूर्ण महिनाभर चालणार आहे. भाविकांसाठी कृष्णकथा, प्रवचन, भजन संध्या यांचं आयोजन करण्यात आलं. या माध्यमातून आध्यात्मिक विचारांना चालना मिळावी आणि भक्तिरसात तल्लीन होता यावं या उद्देशानं आयोजकांनी व्यक्त केला आहे. कोटमगाव कन्हैया नगरीत सुरू असलेल्या या श्रीमद महावाक्य निवर्चन निरूपण सोहळ्यामध्ये अधिकाधिक भाविकांनी उपस्थित राहून आध्यात्मिक अनुभव घ्यावा असं आवाहन यावेळेस करण्यात आलं असून प्रवचनातून प्रपंच आणि भक्ती यांचा सुवर्णमध्य कसा साधायचा याचा गूढ अर्थ उलगडण्याची संधी मिळते. कळमकर बाबांच्या प्रवचनामुळे भाविकांच्या मनात एक नवा आध्यात्मिक दृष्टिकोन निर्माण झाला असून ईश्वर जाणल्याशिवाय मरण नको हा त्यांचा संदेश प्रत्येकाला अंतर्मुख करणारा ठरला आहे. त्यामुळे नाशिक आणि परिसरातील भाविकांनी या सोहळ्यात सहभागी होऊन आध्यात्मिक उन्नतीचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय.
माय बाप हो, विचार करा, एक भाकर जर बनवायची असेल आम्हाला पाच महिन्याचा कमीत कमी काला कालावधी जातो. सोपं आहे का? अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. संसार सोपा नाहीये. ह स्वामी म्हणतात जर समजा संसाराला तीन प्रकारचा रोग जर लागलेला नसता तर संसारासारखं जगामध्ये चांगलं काहीच नसतं. दुःख रूपता, पापमूळता, अनित्यता ये तिन्ही नव्हती तर संसार वाचून आणि काही गोष्टी असे.
दुसरं काही चांगलं राहिलं असतं का म्हणले? संसारच चांगला असता, पण तिथे काय दुःखच दुःख आहे. दुःख रूपता पापमूळता, पापच निर्माण होतं, लक्षात ठेवा. अनित्यता नाश पावणार आहे, हळूहळू नष्ट होणार आहे. अनित्य आहे तो, नित्य नाही आहे. हे तीन दोष त्या प्रपंचाला लागले, संसाराला लागले, म्हणून संसार म्हणले कामाचा नाही आहे. नाही तर संसारापेक्षा चांगली गोष्ट जगामध्ये काहीच राहिली नसती. हे चक्रधर भगवंत म्हणतात. गोपाला गोपाला साच म्हणजे खरं, खरं म्हणून त्याला तुम्ही स्वीकार करू नका, खोटं म्हणून टाकूही नका. म्हणजे काय कमाल झाली. एकच सांगा ना, खरा आहे म्हणा नाही तर खोटा आहे म्हणा. भगवंत म्हणतात असं नाही, तो खरा बी आहे, तो खोटा बी आहे, तो खरा बी नाही, तो खोटाही नाही. असं का? म्हणजे लक्षणच तसे आहेत त्याचे. कशाचे? प्रपंचाचे, संसाराचे. आलं का लक्षात? तो खराही नाही, खोटाही नाही, खराही आहे खोटाही आहे. खरं कशामुळे आहे? अरे तुम्ही जर कर्म केलं तर पाप लागतं, पाप खरंय, पुण्य लागतं, पुण्य खरंय, म्हणून खरं आहे. अहो मग खरं म्हणा. अहो खरं म्हणून काय म्हणले? ते नाश पावणार आहे, नाश तो खरा कसा म्हणायचा? आलं का लक्षात? दोन दृष्टांत सांगितले, एक स्वप्नाचा सांगितला आणि दुसरा खराडीचा सांगितला. म्हणजे एकाला स्वप्न पडलं आणि त्याला स्वप्न, तो म्हणला मी हत्ती ओळखला, म्हणजे हत्तीवर मिरवणूक काढली. फार गोड दृष्टांत सांगितले भगवंतांनी. हत्ती ओळखला म्हणजे हत्तीवर मिरवणूक काढली. मग आता हत्ती, मिरवणूक, अंबारी, पुढचे माणसं, मागचे माणसं, तुम आगे बढो हम पीछे है, नाही आहे की नाही? ते गुलाल डीजे फिजे सगळे दिसतात ते लोकांचं, आगे बढो आगे बढो सगळं असतं की नाही स्वप्नातलं? ते खरं आहे का? काही खरं नाही. ज्या वेळेस स्वप्नातून जागृत झाला, अंबारी नाही, हत्ती नाही, गुलालही नाही, बँडही नाही, डीजे नाही, मागचेही नाही, पुढचेही नाही, कोणीच नाही, आपण गोधडीमध्येच. बरोबर आहे की नाही? पण एक सांगतो की त्यावेळेस आपल्याला स्वप्नात असल्यावर जे वाटलं, लोकांना आपला जय जयकार केला, आपल्या गळ्यामध्ये फुलमाळा टाकल्या, गुलाल उधळला, लोक जय जयकार करायले, मिरवणूक काय बरं वाटतं ना? जे आपल्याला वाटलं, बरं वाटलं, ते खोटं आहे का? ते चांगलं वाटलं ते खोटं आहे का? नाही, ते खोटं नाही. उदाहरण तुम्हाला सांगतो अजून दुसरं. समजा आता समारोपाची पंगत आपली होणार मस्त, बुंदी वगैरे, बुंदी तर दररोज चांगलं चांगलं व्हायले हो खायला, सोडून द्या खायचं नाही का. पण समारोपाला काही लोकांना विचार केले की भरपूर बुंदी घरी घेऊन जाऊ प्रसाद, आपल्याला बी आणि कुटुंबाला बी, अख्ख्या मित्र परिवार बी घेऊन जाऊ, काय अडचण आहे, आणि भरपूर होणार आहे. पण आता रात्री आपण झोपलो आणि आपल्याला स्वप्न पडलं, काय जाऊ दे ते बाकीची गोष्ट. आता स्वप्न पडलं, रात्री झोपलो स्वप्न पडलं, मग स्वप्नात आपण बुंदी खायलो, मग बुंदी कशी लागती? बोला पटपट. गोड लागती का कडू? आंबट, तिखट, खारट? गोड. स्वप्नात खाल्ली तरी गोड, वास्तविक खाल्ली तरी गोड. म्हणजे अनुभूती जी आहे ती खरी आहे, बाकी सगळं खोटं आहे. लक्षात ठेवा. आलं का लक्षात? स्वप्न खोट, संसार स्वप्नवत आहे, पण अनुभूती खरी आहे, म्हणून त्याला खरं म्हणावं लागतं. गोपाला गोपाला. खाराणीचा दृष्टांत हे लहान लेकराच्या बाबतीत खरा होतो. ते लहान लेकरू झोपलं, ते म्हणे कवणी एक निजेला भगवंत म्हणतात, आणि त्याला स्वप्न पडलं. काय स्वप्न पडलं? मी बाहेर गेला. बाहेर गेला म्हणजे कळलं ना, हे इशारा सगळ्यांनाच कळतो. मी बाहेर गेला म्हणजे लघुशंक केला, बरं तिकून आलो म्हणे. हा, त्याला स्वप्न पडलं, तिकून आला आणि काय केलं? खुटीची सागळ घेतली. सागळ म्हणजे पाण्याची पिशवी. शौच केले म्हणजे गुळणा केला, हात धुतले, गुळणा केला आणि परत झोपला. मग आता खरंय का हे? तो बाहेर गेला खरंय का? नाही. सागळ घेतली कुटीची, खरंय का? नाही. शौच केले, गुळणा केला, खरंय का? नाही. खुटीला सागळ लटकून ठेवली परत, खरंय का? परत झोपला, खरंय का? अजिबात खरं नाही. सगळं खोटं, सगळं स्वप्नामध्ये आहे, लक्षात ठेवा. पण स्वामी म्हणतात खाराणे ते साचकी बाई, कपड्यामध्ये लघवी झाली ती खोटी आहे का? ती खरी आहे. ते धुतल्या धुतल्या वाचून जात नाही त्याचा डाग, लक्षात ठेवा. तसं आपल्याला जे कर्माचा डाग पडतो तो कर्माचा डाग धुतल्याशिवाय, ते कर्म फेडल्याशिवाय ते मिटत नाही. म्हणून या प्रपंचामध्ये स्वप्नवत प्रपंच आहे, पण याच्यात आपण केलेल्या कर्माचा डाग जो लागतो ना तो मात्र फिटत नाही. गोपाला गोपाला गोपाला.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, कोटमगाव, नाशिक रोड.